नमस्ते. भारत आणि पाकिस्तान यांच्या नुकत्याच झालेल्या संघर्षामुळे भारताची संरक्षण साधन सामुग्री आणि आत्मनिर्भरता या विषयावर विविध पातळीवर चर्चा सुरू झालेली आहे. भारत सरकारने 2020मध्ये आत्मनिर्भर self reliant in defence production या नवीन प्रोजेक्ट अंतर्गत जी संरक्षण साधन सामुग्री आपण परकीय देशांकडून घेत होतो ती आयात कशी कमी करता येईल यासाठी धोरण निश्चित केलं आणि या धोरणाचे तीन महत्त्वाचे उद्देश होती. एक म्हणजे संरक्षण साधन सामुग्रीची आयात कमी करणे, दुसरे आपण जे इनोव्हेशन संरक्षण रिलेटेड जे प्रोडक्शन आहे त्याचं इनोव्हेशनला प्रमोट करणे आणि भारतीय उद्योगांना चालना देणे. या तीन कोर बेसिसवर 2020मध्ये भारत सरकारने डिफेन्स प्रोडक्शनच्या संदर्भामध्ये आत्मनिर्भरता कशी करता येईल यासाठी प्रयत्न केले. त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स जे आहे, संरक्षण मंत्रालय, यांनी जवळपास 500 पेक्षा जास्त जे आयटम्स आहेत हे भारतातच प्रोडक्शन करण्याचं त्या ठिकाणी निश्चित केलं. त्याच्यामध्ये ड्रोन्स असतील, आर्टिलरी गन्स असतील आणि इतर त्या ठिकाणी साधनसामुग्री असेल. भारतात जवळपास दोन ठिकाणी संरक्षण कॉरिडॉर, संरक्षण प्रोडक्शन कॉरिडॉर जे आहे हे त्या ठिकाणी स्थापन करण्यात आले. एक म्हणजे उत्तर प्रदेश आणि दुसरं जे आहे तामिळनाडू. आणि जी संरक्षण प्रोडक्शनमध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट होती ती 49%वरून 74% त्या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड जे आहे याचं प्रोफेशनल त्याला रिव्हाईव्ह केला आणि 7 पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये त्याचे डिव्हिजन केलं. आणि आपल्याला माहीत असेल की जवळपास 2023-24ला जी संरक्षण साधन सामुग्री आहे ती जवळपास भारत सरकारने 21,000 कोटीपेक्षा जास्त निर्यातीचे त्या ठिकाणी संरक्षण साधन सामुग्रीचे प्रोडक्शन तयार केलं. 2016-17मध्ये हेच जो रेट होता हा साधारण 14 ते 15 हजार कोटी रुपयाचा होता, परंतु 23-24ला त्याला बूस्ट मिळाला. ह्याच्यामध्ये तेजस असेल, अर्जुन MBT tank असेल, लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट असेल, आकाश असेल, मिसाईल असेल, धनुष आर्टिलरी गन असतील, ही प्रोडक्शन प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या कंपन्या आपल्याला पाहावयास मिळतात. एक L&T असेल, टाटा असेल, भारत फोर्ज असेल आणि महिंद्रा जे आहे. या 3 ते 4 कंपन्या तुम्हाला पाहावयास मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे जे आहेत ज्या देशांना आपण संरक्षण साधनसामुग्री निर्यात करतो त्याच्यामध्ये फिलिपाईन्स आहे, ज्यांना आपण ब्राह्मोस सुपरसॉनिक मिसाईल्स त्या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर व्हिएतनाम जे आहे त्यांना सर्व्हिलन्स इक्विपमेंटची मदत करतो आहे. म्यानमार जे त्या म्यानमारला नेव्हल इक्विपमेंटची त्या मदत करतो आहे. मॉरिशसला पेट्रोल वेसल्स दिलेले आहेत. सेशल्सला मरीटाईम इक्विपमेंट त्या ठिकाणी दिलेले आहेत. आर्मेनियाला पिनाका मिसाईल्स दिलेले आहेत, मल्टीबॅरल रॉकेट लॉन्चर्स दिलेले आहेत. नेपाळला स्मॉल आर्म्स दिलेले आहेत. इंडोनेशिया असेल, आफ्रिका असेल, UAE असेल, इजिप्त असेल, ओमान असेल, ब्राझील असेल, चिली असेल इत्यादी देशांना आपण जे संरक्षण साधन सामुग्री आपल्या देशात तयार झालेली आहे ती आपण निर्यात करतो. आणि इथून पुढे जो मार्ग आहे तो म्हणजे अधिक पद्धतीने Defence Research and Development Organisation DRDO यांच्यासोबत अकॅडमी आणि इंडस्ट्री यांच्यातलं समन्वय साधून जास्तीत जास्त आपण कशा पद्धतीने defense production हे आत्मनिर्भरतेवर अवलंबून राहतील याच्यासाठी भारत सरकार प्रयत्न करते. याच्यामध्ये साधारणतः 2-3 महत्त्वाचे चॅलेंजेस आहेत की आजही भारत, रशिया, अमेरिका आणि इतर प्रगत देशांकडे critical technology जी आहे त्या टेक्नॉलॉजी इम्पोर्ट करण्याचा आपल्याला त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं चॅलेंज आहे. आजही आपण जवळपास critical technology ही प्रगत देशांकडनं घेतो. त्याचबरोबर संशोधन आणि विकासामध्ये काही लिमिटेड कंपन्या तुम्हाला जसं मागे म्हटल्याप्रमाणे 4 ते 5 कंपन्या ते आपल्याला पाहावयास मिळतात ज्या प्रायव्हेट सेक्टरच्या आहेत. आणि दुसरं म्हणजे skilled manpower जे आहे याचंही शॉर्टेजेस आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करता पुढील कालखंडामध्ये ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती त्यावेळेस आपण अशा पद्धतीची चर्चा करतो, परंतु इथून पुढे पुढील कालखंडामध्ये भारत सरकार आत्मनिर्भरवर जोर देऊन प्रायव्हेट सेक्टरला जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करून त्या ठिकाणी विविध पातळीवर संरक्षण सिद्धता साध्य करण्यासाठी आत्मनिर्भरतेला महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यासाठी पुढील कालखंडामध्ये केवळ आपण हे defense production निर्यात करणार नाही तर आयात कशी कमी करता येईल, विशेषतः क्रिटिकल सेक्टरमध्ये कशी कमी करता येईल यासाठी भारत सरकार आत्मनिर्भरतेच्या निमित्ताने प्रयत्न करीत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.